आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमात आपले विचार व्यक्त करतील. मासिक रेडिओ कार्यक्रमाचा हा एकशे तेविसावा भाग असेल. हा कार्यक्रम संपूर्ण Akashvani, Doordarshan network, Akashvani news website आणि news on A I R mobile ॲपवर प्रसारित केला जाईल. हिंदी प्रसारणानंतर प्रादेशिक भाषांमध्ये हा कार्यक्रम प्रसारित होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचलेल्या ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्याशी काल संवाद साधला. शुभांशु यांचा प्रवास एका नवीन युगाची सुरुवात असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. आपला हा प्रवास संपूर्ण देशासाठी एक सामूहिक कामगिरी असल्याचं सांगून कॅप्टन शुक्ला यांनी भारत अवकाशातून भव्य दिसतोय असं निरीक्षण नोंदवलं. विंग कमांडर राकेश शर्मा यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सोव्हिएत मोहिमेचा भाग म्हणून अंतराळ प्रवास केल्यानंतर चार दशकांनंतर अंतरिक्षात पोहोचणारे कॅप्टन शुक्ला हे दुसरे भारतीय अंतराळवीर आहेत. कृषी वनीकरणाला चालना देण्यासाठी सरकारनं शेतीच्या जमिनीवरील झाडं तोडण्यासंदर्भात आदर्श नियम जारी केले आहेत. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणं, जंगलाबाहेर वृक्षाच्छादन वाढवणं, हवामान बदलाचा प्रभाव आणि लाकडाची आयात कमी करणं तसंच शाश्वत जमिनीचा वापर सुनिश्चित करण्याचा या नियमांमागे उद्देश आहे. पर्यावरण मंत्रालयानं सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना पत्र पाठवून हे नियम लागू करण्याच्या सूचना दिल्या आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जागतिक मूल्य आणि भारतीय शाश्वत मूल्यांची उत्तम सांगड घालत भारतीय संविधानाची निर्मिती केली असून उद्देशिका हा संविधानाचा गाभा आहे. उद्देशिकेतील मूल्यांचा अंगीकार देशातील नागरिकांनी करावा, त्यामुळे देशातील नव्वद टक्के प्रश्न कायमचे सुटतील, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपुरात केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या परिसरात संविधान उद्देशिका उद्यान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारत आणि इंग्लंड महिला संघांदरम्यान क्रिकेट टी ट्वेंटी मालिकेत कालचा पहिला सामना भारतानं सत्त्याण्णव धावांनी जिंकला. प्रथम फलंदाजी करीत भारतानं दिलेलं दोनशे अकरा धावांचं लक्ष्य गाठताना यजमान इंग्लंडचा संघ पंधराव्या षटकाचा एक चेंडू शिल्लक असताना एकशे तेरा धावांवर गारद झाला. एकशे बारा धावा करणारी भारतीय फलंदाज स्मृती मंधाना सामनावीर ठरली. पाच सामन्यांच्या मालिकेतील पुढचा सामना एक जुलैला खेळला जाईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.